मारायची उडी उद्योगाच्या समुद्रात, हं? अरे लेका, बिझनेस करणं आपला कास नाही. अरे असं म्हणतात, चालू केलेले उद्योग 2-3 वर्षातच डुबगायला जातात, असे 80 ते 90% असा रिपोर्ट आहे. बर, आणि त्यातनं बी म्हणलं जर करायचा तर काय वशिला हाय, कोणी ओळखीचा हाय, कोणी आपल्याला काय मदत करणार हाय, हाय कोणी सांगणार की बिझनेस कसा करायचा? हा, आपल्या बाप दादानं कधी तो केला नाही तर मग आपला निभाव कसा लागणार? उठा उठा, सकाळ आली, उद्योग करायची वेळ झाली. मराठी माणसा जागा हो, या क्रांतीचा धागा हो. चला तर मग आता वाट कसली बघताय? एकमेकांना रेफरन्सेस द्यायचे, एकमेकांचा उद्योग वाढवायचा, एकमेकांसाठी काम करायचं, एकमेकांस सहाय्य करू, अवघे होऊ श्रीमंत. आजच सॅटर्डे क्लबला जॉईन व्हा आणि मराठी उद्योजकांनो, आपल्या प्रगतीचा मार्ग सुनिश्चित करा.
ज्याची असते शक्ती अपूर्व, ज्याचे असते ध्येय अचूक, तोच दीपू शकेल जगाला आज होऊन खरा उद्योजक, उद्योजक, उद्योजक.